अकोल्यातील प्रसिद्ध राजराजेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या निमित्ताने भक्तांची अलोट गर्दी जमली होती. दरम्यान मंगळवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास मंदिरात एक बेवारस बॅग आढळल्याने भक्तांमध्ये घबराट पसरली. बॅग सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी शहरभर पसरली आणि क्षणाचाही विलंब न करता अकोला पोलीस दल घटनास्थळी पोहोचले. पोलीस दलाने श्वान पथक, दहशतवाद विरोधी पथक आणि बॉम्ब शोध पथकासह बॅगेची तपासणी सुरू केली. बॅगेमध्ये स्फोटक सदृश्य वस्तू असल्याचा संशय असल्यामुळे पोलिसांनी तात्काळ परिसर रिकामा करून सुरक्षा वाढवली. शेवटी बॅग डिफ्यूज करण्यात आली आणि कोणत्याही दहशतवादी कृतीचे संकेत नसल्याचे स्पष्ट झाले. ही घटना मॉकड्रिलचा एक भाग असल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मॉकड्रिलमुळे अकोला पोलीस दलाच्या सज्जतेचा पुरावा मिळाला असून श्रावण महिना आणि कावड पालखी सोहळ्यात कोणतीही अघटित घटना घडल्यास पोलीस दल तत्परतेने कारवाई करणार आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या मॉकड्रिलमध्ये भाग घेतला, ज्यामुळे सुरक्षा व्यवस्थेतील त्यांची दक्षता सिद्ध झाली.